जय जिनेंद्र, नमस्कार. विचारमंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले परमपूज्य स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी कोल्हापूर यांना मी त्रिवार वंदन करून या ठिकाणी उपस्थित सर्व श्रावक यांना मी जय जिनेंद्र. आज खरंच हा एक फलटणकरांना असा महत्त्वाचा असा सोहळा खूप जवळून पाहावयास मिळाला. हा सोहळा म्हणजे एक वाकयज्ञ होता की जो काल सुरू झाला आणि आज या वाकयज्ञाचा हा शेवटचा समारोपाचा कार्यक्रम आहे. या वाकयज्ञामध्ये अनेक विचारवंतांनी आपले विचार मांडले, त्यांनी केलेला अभ्यास, त्यांचं जे काही संशोधन होतं ते या ठिकाणी अतिशय खूप छोट्या पण मोजक्या शब्दामध्ये त्यांनी मांडलं. मी खास करून या संमेलनासाठी आलो. माझी ओळख जर सांगितली तर मी प्राध्यापक निरंजन शहा फलटणचाच आहे, परंतु सध्या मागच्या 5-6 वर्षापासून बारामतीमध्ये वास्तव्यास आहे. तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय या ठिकाणी मी वाणिज्य विभागामध्ये काम करतो. या ठिकाणी आमचे माजी प्राचार्य डॉक्टर चंद्रशेखर मुरुमकर सर आज या व्यासपीठावरती आहेत आणि त्याच व्यासपीठावरती माजी अध्यक्ष जे आमच्याच महाविद्यालयामध्ये होते आणि ते रिटायर झाले, ते धनंजय शहा सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्यासमोर खरं बोलण्याचं मी धाडस करतोय. चुकलं तर माफ करावं. खरंच कालचा जो सुरुवातीचा कार्यक्रम होता याच्या अगोदर माझ्या मनामध्ये खूप वर्षापासून असं होतं की बरेच जण सांगायचे की फलटणमध्ये हे घडलं, फलटणमध्ये ते घडलं, शास्त्री परिषद झाली. आमचे वडील सारखं सांगायचे की आम्ही लहान होतो त्यावेळेस आमच्या शास्त्री परिषद झाली, आम्ही त्यावेळेस कार्यकर्ते म्हणून त्यामध्ये काम केलं. आणि मग अशा परिषदा फलटणमध्ये झाल्या, पण त्या आम्ही कधी बघितल्या नाहीत, कारण की त्या बऱ्याच वर्षापूर्वी झाल्या. आणि ही अशा पद्धतीचं संमेलन किंवा एखादी परिषद आपल्या फलटणमध्ये आहे आणि आपण त्या ठिकाणी खास करून जाणं गरजेचं आहे. तर आज तो एक योग या ठिकाणी जुळून आला. फलटणकरांना ही एक मेजवानी या ठिकाणी मिळाली विचारांची आणि खरंच अतिशय सुरेख असं नियोजन या ठिकाणी महाराष्ट्र जैन साहित्य संमेलनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी झालं आणि वेगवेगळ्या विषयाला या ठिकाणी हात घालण्यात आला.
खरंच कालपासून जिनवाणी पूजन, ध्वजारोहण, ग्रंथदिंडी अशा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्हाला बघायला मिळाले. साहित्य संमेलनाची सुरुवात कशी होते आणि साहित्य संमेलनामध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात हे आमच्या पिढीने आज बघितलं. दुःख फक्त एवढ्याच गोष्टीचं वाटतं की आमच्या पिढीतले ज्यांच्यासाठी हे संमेलन होतं ते श्रोते या ठिकाणी कमी आणि जे जुन्या पिढीतले होते, ज्यांनी हे समाज घडवण्याचं काम केलं, ज्यांनी इथपर्यंत हा वाघयज्ञ पेटवला, या वाघयज्ञामध्ये पेटवणाऱ्यांची संख्या जास्त होती, परंतु ह्या वाघयज्ञाला ऐकणं पाहणं हे थोडंसं मला असं वाटतं की या ठिकाणी आपण श्रावक म्हणून, आपण आई वडील म्हणून थोडंसं आपण या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. मुळात मला पहिला प्रश्न सर असा पडला होता की फलटण, बारामती, नातेपुते हा जो परिसर आहे हा जनरली व्यापारासाठी प्रसिद्ध आहे आणि व्यापारच केला जातो आणि व्यापारी ज्या पद्धतीने विचार करतात त्या पद्धतीची फिलॉसॉफी या मराठी जैन साहित्य संमेलनामध्ये होईल का, अशी चर्चा माझ्या डोक्यात होती, विचार होते आणि ते सगळं समक्ष पाहण्यासाठी मी खरं तर या ठिकाणी भाग घेतला. आणि खरंच या ठिकाणी मला असं खूप आतून मला खूप वाटलं की खरंच यार जे आले नाहीत त्यांनी खूप मिस केलं, कारण की आज पिढी घडवण्यासाठी त्या व्यक्ती इथं येणं गरजेचं आहे. मोबाईलवरती अनेक गोष्टी पाहता आल्या, आपण लाईव्ह टेलिकास्ट केलं हे सुद्धा मोबाईलवरती कदाचित फलटणमधल्या त्या 4000 लोकांनी बघितलं असेल, पण मला नाही वाटत की ते घरी बसून बघणं आणि इथं तुमचं 100% असणं हे खूप महत्त्वाचं आहे. हा वाकयज्ञ याच्या अगोदर 26 ठिकाणी पेटला, पण आज तो फलटणमध्ये पेटवला गेला. हे फलटणकरांचं भाग्य होतं, फलटणकरांचं पुण्य होतं आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये खूप काबाड कष्ट केले आणि हा यज्ञ या इथपर्यंत आणला तर त्यांचे मी मनापासून आभार मानतो. मी व्यक्तिशः कुणाचीही नावं घेऊ इच्छित नाही, कारण की समाज म्हटल्यानंतर आणि धर्म म्हटल्यानंतर व्यक्तिपूजेला मान्यता नाही. गुणपूजा हेच जैन धर्माने शिकवलेलं आपलं महत्त्वाचं. मी हे कालपासून तेच ऐकत आलेलो आहे, त्यामुळे मी माफ करा, मी व्यक्तीला कुठेही या ठिकाणी स्थान देणार नाही, कारण की सर्वांनी मिळून हा कार्यक्रम हा अतिशय उत्कृष्ट केलेला आहे. मी थोडंसं याच्याकडं वेळ घेतो सरांचा, कारण की फलटणच्या इतिहासामध्ये जैन धर्मियांचं योगदान काय आहे हा एक माझ्या म्हणजे 10वी 12वीला असताना माझ्या मनात आलेला विचार होता. आणि ज्यावेळेस मी MCom pass झालो आणि MPhilला गेलो त्यावेळेस माझ्या गुरूंनी मला विचारलं, तू कशावरती अभ्यास करायचा विचार करतोय? त्यावेळेस मी म्हटलं की सर, मी फलटणचा आहे आणि मला फलटणमधल्या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. तर ते म्हटले फलटण कशासाठी प्रसिद्ध आहे? म्हटले व्यापारासाठी. मग म्हटले तुझा विषय बनू शकतो. म्हटले तू फलटणच्या उद्योजकता विकासामध्ये, व्यापारामध्ये जैन धर्मियांचं योगदान काय आहे याचा अभ्यास कर. आणि 2007 ते 2012 या कालावधीमधला आणि त्याच्या पाठीमागच्या 50 वर्षामधला जैन समाजाचा इतिहास मी अभ्यासाला सुरुवात केली. सर, मला इतके इतके चांगले चांगले पुरावे सापडले. म्हणजे मुळात मी इथपर्यंत गेलो की फलटण हे नाव कसं पडलं, म्हणजे फलटणचा इतिहास काय आहे. मग त्यावेळेस मला लक्षात आलं की फलगुरु ऋषींचा आश्रम फलटणमध्ये होतं. दंडकारण्यामध्ये प्रभू रामचंद्र ज्यावेळेस या ठिकाणावरून गेले त्यावेळेस फलगुरु ऋषी होते, त्यांनी त्या ठिकाणी फलगुरु ऋषींचा आश्रम उभं केलं. त्याच्यानंतर ते फलपत्तन झालं, फलपत्तनचं फले ठाण झालं आणि फलेठाणचं फलटण झालं. हा इतिहास मला त्या ठिकाणी वाचायला मिळाला, तो माझ्या संशोधनामध्ये मी तो मांडला. आणि जेव्हा 12व्या शतकात काल इथं या ठिकाणी विषय झाला, आपल्या गेस्ट कोकाटे साहेबांनी या ठिकाणी मांडला, निमराज नावाचे एक व्यक्ती ही या ठिकाणी आली, ज्यांची आजची ही 26वी 27वी पिढी आहे, जे निंबाळकर आहेत. 12व्या शतकात त्यांनी त्यांचं गाव सोडून या ठिकाणी आले. इथून काही अंतरावरती शिखर शिंगणापूर आहे, निंबळक हे गाव आहे, त्या ठिकाणी ते वास्तव्यास राहिले आणि म्हणून त्यांना निंबाळकर म्हटले. आणि तेव्हापासून आजपर्यंत ह्या निंबाळकरांना इथल्या लोकांनी सांभाळलं आणि नंतर ते राजे झाले. नंतरचा इतिहास सर्वांना माहिती आहे, पण काही पुरावे असे सापडले की त्याच्याही अगोदर या ठिकाणी जैन लोक आले होते, त्यांचा व्यापार इथं करत होते. काही स्थानिक नव्हते, काही 2 महिन्यासाठी 4 महिन्यासाठी इथं येऊन व्यापार करत होते. आणि त्यापैकी फलटणमधली काही मोजकी घराणी होती, त्यापैकी एक आमचं एक घराणं होतं. त्याचे कागदपत्र माझ्याकडं आजही आहेत.
80 वर्षापूर्वी 2600 रुपये कर्ज निंबाळकर घराण्याला दिलेला कागद माझ्याकडे सापडतो. म्हणजे आज राजे घराण्यात जैन समाजाने एवढं मोठं योगदान त्यावेळेस दिलं, इथं व्यापार करण्यासाठी उद्युक्त केलं लोकांना. आणि ह्या सगळ्या गोष्टी फलटणच्या इतिहासामध्ये दिसून येतात. त्यानंतरचा जो माझा कालखंड होता त्या माझ्या कालखंडामध्ये मी अभ्यासलं तर 80% व्यापारामध्ये जैन समाज सापडला. फलटणच्या इतिहासामधलं उद्योगामध्ये, अर्थकारणामध्ये, रोजगार निर्मितीमध्ये, इथल्या लोकांच्या रहिवासात वाढ, राहणीमानामध्ये वाढ करण्यामध्ये जैन धर्मीयांचं योगदान सापडतं. आणि जैन धर्मीयांचा एकही व्यवसाय असा नाही की जो धर्माला अनुसरून नाही किंवा धर्मामध्ये हे नाही परंतु ते व्यवसाय करतात. हे त्यांचे संस्कार आहेत. धर्म सोडून कुणीही व्यापार केलेला नाही, धर्म सोडून कुणीही म्हणजे धर्माची तत्व ही पाळलेली आहेत. आजच्या या वेगवेगळ्या व्याख्यानामध्ये मी आता जास्त वेळ घेणार नाही, पण एक मला मुद्दा फक्त या ठिकाणी तुमच्या लक्षात आणून द्यावा असं वाटतो. आज सकाळच्या सत्रामध्ये वैशाली मगदूम मॅडमने एक मुद्दा अधोरेखित केला की ज्याच्यामध्ये स्त्रीच्या बाबतीमध्ये स्वातंत्र्यामध्ये त्या बोलल्या. माझं दुमत नाही आहे त्याच्याबद्दल की स्त्रीने बाहेर जावं, करिअर करावं, अनेक गोष्टी आहेत. परंतु मला असा प्रश्न पडतो की माझ्यावरती संस्कार कोणी केले? माझ्या आईने. तुमच्यावरती संस्कार कोणी केले? तुमच्या आईने. का करू शकली ती? कारण ती बाहेर जात नव्हती, ती घरातच तुमच्यावर संस्कार करत होती. घरात कसं वागायचं, घरात कसं राहायचं, घरात पाहुणे आले की कशी व्यवस्था करायची, बसायचं कसं, उठायचं कसं. आज आम्ही ऑफिसमध्ये ह्या गोष्टी शिकवतो, शिकवाव्या लागतात. परंतु मी पाठीमागच्या 4 वर्षामध्ये अनेक संशोधनपर लिखाण केलं, तर त्याच्यामध्ये मी उद्योजकता विकास आणि त्याच्यामध्ये महिलांचं योगदान हा एक संशोधनपर लेख लिहिला. त्याच्यामध्ये जेव्हा मी संशोधनाला सुरुवात केली त्यावेळेस अतिशय वाईट गोष्टी माझ्या लक्षात आल्या. पर्टिक्युलरली मी पुणे सिटीचा जेव्हा अभ्यास करायला गेलो, म्हणजे इकडच्या ग्रामीण भागातलं नाही, पुणे सिटीमध्ये, तर माझ्या संशोधनामध्ये 450 फ्लॅटमध्ये राहणारे कुटुंब होती.
450 आणि त्याच्यातली फक्त 13 कुटुंब अशी होती की जी म्हणजे ती महिला घरी राहत होती आणि बाकीचे सगळे हे सर्व्हिस करणारे होते आणि त्यांची मुलं हे इंग्लिश मिडियमला जात होती आणि त्यानंतर ती कुठं जात होती? ट्युशनला. मला नाही वाटत की आपल्याकडं आपलं शिक्षण हे ट्युशनमधून झालेलं आहे, आपल्याला घरी संस्कार मिळालेले. आणि मग जर तुम्ही म्हणत असाल की आजची पिढी बदलली तर ह्याला आपण कारणीभूत आहोत, तर मला असं वाटतं की थोडंसं, मी असं म्हणणार नाही ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, पण ह्या वाघ यज्ञामध्ये ह्याचाही विचार करून पुढे येणं, विचार मांडणं गरजेचं आहे. कालपासून अनेक गोष्टी या ठिकाणी झाल्या. मी या कार्यक्रमाचे वेगवेगळे वक्ते आणि अध्यक्ष, प्रत्येक सत्राचे अध्यक्ष अभ्यासपूर्ण बोलले, अभ्यासपूर्ण त्यांची निवड झाली आणि त्या ठिकाणी अनेक विचार या ठिकाणी मांडले. अनेक गोष्टी बोलायच्या होत्या, पण मी थोडंसं या ठिकाणी थांबतो. परंतु अशा कार्यक्रमाचं नियोजन वारंवार या ठिकाणी व्हावं असं मनोमन वाटतं. आणि मला ज्या काही गोष्टी मांडायच्या होत्या त्या बऱ्याचशा गोष्टी सरांनी सरांच्या भाषणातच मांडल्या की आजकालच्या पिढीमध्ये आपण धर्म आणि पुस्तक हे जर पोचवायचं असेल तर मला वाटतं की जर मीडियाचाच वापर करायचा असेल तर थोड्याशा अशा काही गोष्टी व्हिडिओ स्वरूपामध्ये आणणं गरजेचं आहे आणि अशा काही कार्यक्रमांचं नियोजन करणं गरजेचं आहे की मुलांना लिखाण करण्याची कार्यशाळा घ्यावी. म्हणजे आपण स्पर्धा घेतो त्यापेक्षा कार्यशाळा घ्या, ट्रेनिंग घ्या की या ठिकाणी हे वाक्य कसं लिहायचं, हा निबंध कसा लिहायचा, हे स्रोत कसे वाचायचे, हे जर कार्यशाळा स्वरूपामध्ये, हँड्स ऑन ट्रेनिंग स्वरूपामध्ये जर झालं तर मुलांना याची आवड निर्माण होऊ शकते. अदरवाईज कुठून तरी मोबाईलवरून काहीतरी गोष्टी काढणं आणि त्या चार गोष्टी पाठ करणं आणि निबंध स्पर्धेमध्ये लिहिणं, अशा गोष्टींना काही थारा राहणार नाही. जैन शास्त्र टिकवायचं असेल तर ह्या गोष्टी करणं मला असं अभिप्रेत वाटतं. यावरती एखादं चर्चासत्र किंवा एखादी असा एक विषय घ्यावा आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये अशा कार्यक्रमाचं नियोजन व्हावं. या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची परवानगी दिली आणि तुम्ही सर्वांनी मला सहन केलं त्याबद्दल धन्यवाद. Thank you.